नमस्कार मित्र, आज आपण या ठिकाणी पाणी शुद्धीकरण कशा पद्धतीने करावे याचा या ठिकाणी एक लाईव्ह डेमो दाखवणार आहे, प्रात्यक्षिक करणार आहे. आणि हे शुद्धीकरण करण्यासाठी माझे मित्र ग्रामपंचायत वेळमचे जलसूरक्षक शैलेश पिंपळे माझ्यासोबत आहेत. चौकोनी विहिरीचं शुद्धीकरण कशा पद्धतीने करावं प्रात्यक्षिक तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. प्रथम या ठिकाणी शुद्धीकरण करण्यासाठी काय साहित्य लागते मी त्याची या ठिकाणी तुम्हाला ओळख करून देतो. शुद्धीकरण करण्यासाठी प्रथम आपल्याला दोन बादल्या लागतात आणि एका बादलीमध्ये अर्ध बादली आपण या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. या पिशवीमध्ये आपण या ठिकाणी टी सी एल घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये तेहतीस टक्के क्लोरीन आहे. अशा पद्धतीचा आपण एक टी सी एल घेतलेला आहे. त्यानंतर दोरी घेतलेली आहे आणि याला दगड बांधलेला आहे. या दोरीच्या माध्यमातून पाण्याची खोली किती आहे किंवा पाणी किती विहिरीमध्ये पाणी किती लिटर आहे त्याची माहिती आपण याच्या मापाने काढणार आहे. त्याच्यानंतर एक काडी घेतलेली आहे, जो आपण टी सी एलचं सोल्युशन या ठिकाणी तयार करणार आहे. त्या सोल्युशनला ढवळण्यासाठी करण्यासाठी आपण ही स्वच्छ आपण काडी घेतलेली आहे. त्यानंतर हा पातळ कापड या ठिकाणी आपण घेतलेला आहे. या कापडाच्या माध्यमातून आपण सोल्युशन गाळून घेणार आहे. तर आपण या ठिकाणी प्रात्यक्षिक आता सुरुवात करूया. प्रथम मी या ठिकाणी पाण्याची खोली या ठिकाणी मोजून घेतो. पाणी किती आहे या विहिरीमध्ये ते आपण या ठिकाणी बघूया. या ठिकाणी आपण दोरीच्या माध्यमातून विहिरीची खोली किती आहे ते आपण या ठिकाणी प्रथम तपासणार आहोत. हे बघा, या ठिकाणी हे आपण मार्क करतो आहे. इथपर्यंत दोरी ओली झालेली आहे, म्हणजे याच्या खालची जी खालचा जो भाग आहे तो पूर्ण पाण्याने व्यापलेला आहे. तो आपण या ठिकाणी आता फुटामध्ये मोजून घेऊ आणि फुटामध्ये मोजल्यानंतर आपण ते मीटरमध्ये काढून आपण या विहिरीमध्ये किती पाणी आहे ते या ठिकाणी ठरवणार आहोत. तर प्रथम या ठिकाणी मी इथून अंदाजे मागाने एक फूट, दोन फूट, त्यानंतर तीन फूट, चार फूट, पाच फूट, सहा फूट, सात फूट आणि साडेसात फूट आपण या ठिकाणी पाण्याची खोली आहे असं या ठिकाणी समजूया. आपण या ठिकाणी आता रुंदी मोजलेली आहे, या ठिकाणी लांबी मोजून घेऊया.
ओके, प्रथम या ठिकाणी आपण लांबी फुटामध्ये मोजून घेऊया. एक फूट, दोन फूट, तीन फूट, चार फूट, पाच फूट, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा फूट या ठिकाणी विहिरीची रुंदी झालेली आहे. तर या पद्धतीने मापे आलेले आहेत. तर आपण या ठिकाणी विहिरीमध्ये एकूण लिटर किती पाणी आहे ते काढू आणि त्यानंतर आपण या ठिकाणी सोल्युशन तयार करून शुद्धीकरणाला सुरुवात करू. चौकोनी विहिरीचे सूत्र लांबी गुणिले रुंदी गुणिले पाण्याची खोली गुणिले एक हजार एक हजार या पद्धतीचं सूत्र आहे. त्या पद्धतीने आपण या ठिकाणी विहिरीचे माप घेतलेलं आहे. तर विहिरीचं लांबी दहा फूट आलेली आहे आणि दहा फूटचं आपण जर मीटरमध्ये जर कन्वर्ट केलं तर या ठिकाणी सव्वा तीन मीटर होते आणि त्यानंतर रुंदी साडेचार फूट आहे. साडेचार फूटचं आपण या ठिकाणी मीटरमध्ये कन्वर्ट केलं तर सव्वा मीटर या ठिकाणी होते. त्यानंतर खोली साडेसात फूट आहे. साडेसात फूटचं आपण या ठिकाणी मीटरमध्ये जर कन्वर्ट केलं तर सव्वा दोन मीटर होते. अशा या ठिकाणी कॅल्क्युलेशन आलेलं आहे आणि आपण याचं कॅल्क्युलेशन एकत्रित केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी विहिरीतील लिटर्स पाणी मिळालेलं आहे. नऊ हजार एकशे चाळीस लिटर पाणी या ठिकाणी या विहिरीमध्ये आहे. त्याचं शुद्धीकरण करण्यासाठी एक हजार लिटर पाण्याला पाच ग्रॅम T C L powder असणं आवश्यक आहे. तर या पद्धतीने आपण नऊ हजार लिटर पाण्याला पंचेचाळीस ग्राम या ठिकाणी आपल्याला टी सी एल पावडर लागते, ती आपण या ठिकाणी मोजून घेतलेली आहे. आणि आता या ठिकाणी आपण शुद्धीकरणाला सुरुवात करूया. प्रथम अर्ध बादली या ठिकाणी पाणी घेतलं, त्या पाणीमध्ये या ठिकाणी शैलेश आता टी सी एल पावडर टाकणार आहे. टी सी एल पावडर टाकल्यानंतर आपल्याकडे जी काडी आहे ती आम्ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्या स्वच्छ काडीनं आपण या ठिकाणी टी सी एल आणि पाण्याचं एक जीव होईपर्यंत आपण या ठिकाणी ढवळून घेणार आहे. एक जीव झाल्यानंतर आपण ते गाळून या ठिकाणी सोल्युशन तयार करणार आहे. स्वच्छ केलेल्या काडीने स्वच्छ बादलीमध्ये आपण अर्धा बादली या ठिकाणी पाणी घेतलं, त्या पाणीमध्ये टी सी एल टाकलं आणि ते टी सी एल आपण या ठिकाणी ढवळून ढवळून एकजीव करणार आहे. एकजीव केल्यानंतर आपण या ठिकाणी ढवळलेलं पाणी त्याच्यातला चुना बुडाला बसावा म्हणून या ठिकाणी आपण दहा मिनिटे थांबणार आहोत आणि जी वर निवळी येते ती निवळी आपण स्वच्छ कापडाने गाळून घेणार आहोत आणि गाळून घेतलेलं सोल्युशन आपण या ठिकाणी विहिरीमध्ये टाकून पाण्याचं शुद्धीकरण करणार आहोत. तर आपण शुद्धीकरण करायच्या अगोदर या ठिकाणी पाण्याचं आपण टेस्ट करून घेऊया. ड्रॉपरमध्ये मी या ठिकाणी O T test solution घेतलेलं आहे. आता मी या ठिकाणी याच्यामध्ये दोन थेंब टाकतो. दोन थेंब टाकल्यानंतर ओ टी पॉझिटिव्ह आहे आपल्याला या ठिकाणी कळेल. मी या ठिकाणी दोन थेंब इन्सर्ट केलेले आहे. दोन थेंब टाकल्यानंतर हे या पाण्यामध्ये जर क्लोरीन असेल तर हे पाणी पाणी पिवळ्या कलरचं होईल, परंतु याच्यामध्ये या पाण्याचा कोणताही कलर बदललेला नाही. याचा अर्थ या पाण्यामध्ये सध्या तरी क्लोरीन नाही किंवा हे पाणी शुद्धीकरण केलेलं नाही. तर आपण आता या ठिकाणी टेस्ट झाल्यानंतर परत एक वेळेस आपण या पाण्याचं शुद्धीकरण करणार आहोत.
या ठिकाणी तयार केलेलं सोल्युशन आपण विहिरीच्या चारी बाजूने या ठिकाणी टाकणार आहोत. तर या ठिकाणी टाक सोल्युशन आपण या ठिकाणी चारी बाजूने टाकतो आहे. हे आपण टी सी एलचं सोल्युशन तयार केलेलं आहे आणि हे सोल्युशन आपण या ठिकाणी विहिरीमध्ये चारी बाजूने टाकून घेतलेलं आहे. आहोत पाण्याची तपासणी करणार आहोत. तर मी या ठिकाणी शुद्धीकरण झाल्यानंतर विहिरीचं पाणी परीक्षा नदीमध्ये वन थर्ड घेतलेलं आहे. यामध्ये मी या ठिकाणी ओटी सोल्युशन दोन थेंब टाकतो आणि त्यानंतर पाण्याचा कलर जर पिवळा झाला तर पाण्याचं शुद्धीकरण झालेलं आहे आणि पाण्यामध्ये मुक्त क्लोरीन आहे असा त्याचा अर्थ होतो. तर या ठिकाणी मी ओटी सोल्युशन या ठिकाणी दोन थेंब याच्यामध्ये इन्सर्ट करतो. तर या ठिकाणी बघू शकता पाण्याचा कलर या ठिकाणी पिवळा झालेला आहे, पाण्यामध्ये मुक्त क्लोरीन आहे आणि पाणी या ठिकाणी शुद्धीकरण झालेलं आहे आपण असं समजतो. आपण जेव्हा फील्डवर जातो तेव्हा OT Test घेतल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने लक्षात येते पाण्याचं शुद्धीकरण झालं किंवा नाही. जर पाण्याचं शुद्धीकरण झालं नसेल तर परीक्षा नळीमधील पाण्याचा कलर कोणताही चेंज होत नाही आणि जर शुद्धीकरण झालं असेल आणि त्यात आपण ओटी सोल्युशन टाकलं तर या ठिकाणी पाण्याचा कलर मात्र चेंज होतो. आपण या ठिकाणी चौकोनी विहिरीचं शुद्धीकरण कशा पद्धतीने करावं, आपणा सर्वांना जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना किंवा आपल्या ग्रुपवर नक्की शेअर करा.